आज करायला घेतलेली आहे मी भाजणीची कुरकुरीत अशी चकली. भाजणी तर मी परवा भाजलेली होती, त्याचा डिटेलमध्ये सेपरेट व्हिडिओ दाखवेनच मी तुम्हाला. तर त्या अगोदर तुम्हाला दाखवते छान अशी मस्त कुरकुरीत चकली कशी केलेली आहे. भाजणीचं पीठ जे आहे ते ताटामध्ये काढून घेतलं, त्यात एक घरकुल मसाल्याची पुडी टाकली, त्यानंतर दोन चकली मसाल्याच्या पुड्या टाकल्या, त्या त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि आत्ता टाकलेले आहेत वरून थोडेसे तीळ. तर तीळ त्या मसाल्यामध्ये सुद्धा असतात, पण मी वरून आणखीन टाकले, छान दिसतात तीळ काटेरी चकलीवरती. त्यानंतर थोडंसं तेल गरम केलं, तेल म्हणजे थोडंसं ना एक फुलपात्रभर तेल गरम केलं, कडकडीत असं तेलाचं मोहन केलं आणि त्या पिठामध्ये टाकून घेतलं. आता हे सगळं पीठ व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं, कारण हे पीठ आहे ना पूर्ण तेल आहे ना पूर्ण पिठाला लागलं पाहिजे, त्यासाठी असं अगोदर चम उलटण्याने केलं, त्यानंतर हाताने मस्त असं पीठ एकजीव करून घेतलं, त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा मस्त असा गोळा बनवून घेतला. तर हे पीठ मी मिक्स केल्यानंतर काढलं होतं आणि निम्मे असे दोन दोन गोळे करून घेतले मी पीठ, कारण एका ताटात मळलं जात नव्हतं म्हणून. इकडे बघू शकताय छान छान अशा काटेरी चकल्या मी पाडून घेतल्या आणि ह्या चकल्यानी ह्या सोऱ्यानी चकल्या करायचं खूप सोपं जातं बरं का. आता हा जसा घेतलाय ना एकदा भरला की ह्याच्यातनं दहा चकल्या पडतात, त्यामुळे मस्त पटकन पण होतात आणि उरकतं लवकर करायला. इकडे काटेरी छान छान चकल्या करून घेतल्या. आता हे दाखवत होते मी समर्थला कशा चकल्या पाडायच्या ते, त्याला पण म्हटलं मद मदत करू लाग, तर चालू होतं चकल्या काढायचं, त्याला जमलीच नाही, पण एकटीला खूप ताण होतो म्हणून त्याला म्हटलं होतं की आपण दोघं पाडूया चकल्या, कारण एकटीला खूप ताण होतो कुठलेही करायचं पदार्थ करायचा म्हणलं. म्हणजे शक्यतो चकली करताना कसं होतं बघा, चकली करायला जर कोणी करू लागायला मदत करू लागायला असेल ना तर चकली पटकन उरकते, कारण चकली तळायला वेळ लागतो. चकलीला बारीक गॅसवरतीच तळलं तर चकली चांगली होते आणि कुरकुरीत होते, नाहीतर चकल्या साधाळतात जर नाही तळली गेली तर. तर अशा पाडत पाडत चकल्या मी तळून घेतलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. आता ह्या गॅसवरती चकल्या करणं खूप सोपं झालं आहे मला, कारण भरपूर मोठी कढई बसू शकते, तेल पाहिजे तेवढं ओतू शकतो आणि वन टाईम सात आठ नऊ असे चकल्या आपण तळू शकत होतो. त्यामुळे ह्या शेगडीचा भरपूर ह्या दिवाळीमध्ये मला भरपूर फायदा झाला. इकडे मी सगळ्या चकल्या ज्या आहेत ना जशा जशा बनवेल जशा जशा बनवेल ना तशा मी तेलामध्ये टाकून घेतल्या आणि खूप सुंदर आपल्या चकल्या झालेल्या होत्या. तुम्हाला जवळनं दाखवतेच मी. आणि पहिलाच घाणा होता त्यामुळे थोडेसे इकडे तिकडे पडलेत, पण बघू शकताय तुम्ही इतकी मस्त आणि काटेरी कुरकुरीत अशी खमंग चकली आपली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीनं मी नेहमी चकल्या बनवत असे, तुम्हीसुद्धा ही पद्धत करून पहा आणि खूप छान पण होतात. इकडे बघू शकताय माझ्या खूप सुंदर आणि काटेरी मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा भाजणीच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर असेच आपले नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. भरपूर अशा आपल्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि बरं का, सकाळीच चिवड्याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा पाहिला नसेल तर नक्की पहा.